हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर कसे आहात आहात तुम्ही सगळे? नक्कीच मस्त मजेत असणार. बघा, एवढी तब्येत बिघडून पण कोणी जवळ नाही आहे. एवढी म्हणजे उठू पण वाटत नाही जागेवरून. पोरीला पण माझ्या खोकळा आला आहे, मुलीचं पण माझ्या तब्येत बिघडली अचानकच. माझे तर दोन तीन दिवस झाले, दोन दिवस झाले, पण आज तर जास्तच झाली तब्येत माझी. आणि एवढा नालायक माणूस जवळ आला होता तरी थांबला नाही. जवळ येऊन पण थांबला नाही लेकरांजवळ. हां, आला होता कुणाच्या तरी साखरपुड्याला, पण जवळ येऊन पण थांबला नाही. पाहुणं कसं उभ्या उभ्या नाही तो असं उभ्या उभ्या येऊन चहा पिऊन गेला. ज्या दिवशी आला त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता आला, नुसता चहा पिला आणि गेला. हां, आणि तिकडं राहिला दोन दिवस जाऊन, पण इथे नाही थांबला लेकरांपाशी. पोरगा माझा मोठा म्हणला थांबा मग पप्पा माझं हे आहे गॅदरिंग आहे म्हणून सतरा तारखेला, तर नाही थांबला, गेला. मी काय करू तुझे गॅदरिंग आहे ते असं म्हणते. तर बघा, कोण नसते कुणाचं, कोण नसते. ही काही जी पोरं आहे ती माझ्या ह्याच्यावरती घातला नाही का घाल मला काय माहिती. हां, माझ्या जीवावर माझ्या माझ्या गळ्यालाच फास केला नाही सगळ्या गोष्टी. आज पण बघा म्हणलं बरं नाही तर म्हणलं झोपून राहीन थोडा वेळ. आवाज पण बघा माझा कसं झालं आहे, झोपून राहीन थोडा वेळ तर कसला. आता दहा वाजता परत मुलाची शाळा आहे. आज संडे आहे तरी म्हणा संडे आहे तर कशी काय शाळा आहे. आणि मित्रांनो समजून घ्या, माझ्या सगळ्या भावांना बहिणीनं समजून घ्या, माझ्या जिभेला पण उष्णतेची फोड आली आहे. त्यामुळं ज नसं नाही का शब्द चोचरे येतात माझे, बोलायचं मत नाही जास्त. तर आज शाळा कशी, तर गॅदरिंग आहे ना आता मंगळवारी, त्याची प्रॅक्टिस चालू आहे. ते दहा ते बारा शाळा आहे बरं. हां, आणि ते एक चष्मा लागला आहे त्याच्याने मला चेक केल्यापासून तर अजून डोळे दुखत आहेत आणि अजून डोकं दुखायला लागलं आहे. काय समजेना आणि काय नाही. मस्त आहे की बाबा एवढा आला दोन दिवस राहिला, पण पोरगाला ट्युशनला सोडायचं, शाळेत सोडायचं, काय करायचं काहीच नाही पडलं आहे बघा त्याला, काहीच कशाचं पडलं नाही आहे. हां, एका हाताने टाळी वाजत नाही, हे वाजत नाही, ते वाजत नाही, लोकं बोलतात, तुम्हाला काय माहिती आहे? त्याचं काय कर्तव्य नाही का?
चार पैसे मागायचे, चार पैसे मागितल्यावर देणार, पण त्याचं बाकीचं काय कर्तव्य नाही का मुलांचं? हां, आज मला जागेवर उठवायला होत नाही तरी उठून सगळ्या गोष्टी करायच्या. एवढा त्रास होतो तुम्हाला काय सांगू. वाटतंय असं की नाही का झोपून राहावं, दुखतंय तर, पण नाविलाज आहे. मुलं आहेत माझे, त्यामुळे मला उठून करावंच लागतंय मुलांसाठी, की जाऊ दे माझ्या मुलांना शिकू दे, पुढं हो पुढं जाऊ दे, मला पुढं गेलेलं बघायचं, त्यासाठी माझं एवढं दुखतंय तुम्हाला काय सांगू, तरी मला उठून करावंच लागतंय. आज एवढा दिवस हात दुखत होता, हात दुखतोय त्या हाताचं पण ऑपरेशन करायला सांगितलं आहे. डोळे चेक केले, डोळ्यात डोळ्यांचं म्हणजे चष्मा घ्यायला सांगितलं आहे. या माणसाला नालायकाला थोडी पण काही नाही, गरज नाही आहे की थोडी पण किंमत नाही आहे माणसाची. मी माझ्या मुलांच्या सुखासाठी, शिक्षणासाठी मी म्हटलं जाऊ दे, माझा आजार बाजूला ठेवते, पण ज्याने मला एवढा त्रास दिला ना ते कधी सुखी राहू शकणार नाहीत. आज एवढा अंगात ताप आहे माझ्या, उभं राहायची पण ताकद नाही आहे माझ्यामध्ये, माहिती आहे का. तरी पण कुणाला की प्रत्येकावरती वेळ येत असते. आज माझी वेळ वाईट आहे पण आयुष्य नाही आहे. तुम्हाला सांगते, मी एवढी थकून गेले ना, पूर्ण थकले पण, कारण की तब्येत बिघडलेली असताना पण मला उठून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. उभं राहायची ताकद नसेल तरी उठून करावं लागते, कारण की तब्येत माझी वारंवार बिघडते. ह्याचं कारण शिजरमध्ये मला आराम भेटलेला नाही आहे. शिजर ॲबॉर्शन झालेले आहे, ऑपरेशन झाले आहे, त्याच्यामध्ये मला अजिबात कसला आराम नाही, एक दिवसाचा पण नाही आराम. चार दिवस चार दिवसांनी आले डॉक्टर दवाखान्यातनं. तुम्हाला तर माहिती आहे शिजरला आठ दिवसानंतर टाके काढतात. चार दिवसांनी आले दवाखान्यातनं, तरी त्याच दिवशी पोटाला टाके असताना पण मी कामं केलेली आहेत. दवाखान्यातले कपडे, ब्लँकेट, हे ते, लहान मुलं अस आपल्या डिलेवरी झाल्यानंतर लेकराचं तुम्हाला माहिती आहे किती करावं लागतं. तुम्हाला खोटं वाटत असेल, जिथे मी राहत होते पुण्याला तिथल्या सगळ्या लोकांनी बघितली नाही, कोण नव्हतं करायला, स्वतःचं स्वतःच करायची, कपडे धुवायची, सगळं सगळं स्वतःच करायची. फक्त मोठ्या मुलाच्या वेळेस आई होती बारा दिवस, मुलीच्या वेळेस कोण नव्हतं माझ्या. सगळं सगळं मीच केलेलं आहे. त्यामुळं आता खूप त्रास होते मला. तेव्हा केलेलं आणि आता, आणि त्या डिलेवरी कसली डिलेवरी, माझं मीच कपडे घेतले डिलेवरीला बांधलेले, जे आपल्या डिलेव डिलेवरीसाठी तयारी करायची असते लेक लेकराची, सगळं माझं मी बांधून पिशव्या घेऊन गेले दवाखान्यात.
एवढी कंडिशन तर कोणा येऊ नये. परत तिथे गेल्यावर तिथं पण कोण नव्हतं माझं, कारण की जेंट्सला आतमध्ये एंट्री नसायची. माझ्या मुलाने नेऊन सोडायचं, बाथरूममध्ये आणायचा, त्या लेकराला सांभाळायचा. तिथून येऊन पण सगळं केलं मी. घरी येऊन पण चार दिवसांनी सगळ्या घरात एवढा राडा पडलेला, दोन तीन दिवस दवाखान्यात म्हटल्यावरती ते सगळं येऊन उपसलं, राडा काढला सगळा. त्याच्यानंतर एवढे कपडे पडलेले, ब्लँकेट वगैरे दवाखान्यात आपले कसे पण हंतरतात होतं हंतरत होते गोदड्या बिदड्या नेऊन त्या सगळ्या धुतल्या. हां, तसं ठेवू वाटत नव्हतं. टाके होते पोटाला. चार दिवसांनी आले होते घरी मी. सातव्या दिवशी तर टा आठव्या दिवशी टाके सोडायला गेली होती. लोकं हसत होती मला, अगं टाके तुटते, एवढ्या ब्लँकेट बिंकेट उचल. आणि ते आता मला भोगायला आले. आता तुम्हाला सांगते, आता मी तुमच्याजवळ बोलतो हे सगळं दुखते माझं. हे एवढं माझं जीवन केलं नाही, मरणापेक्षा पण बेकार केले नाही. पूर्ण डोकं भणभणतंय. चष्मा घेतल्याशिवाय पर्याय नाही. मला वाटतं चेक केल्यापासून तर भयंकर दुखायला लागलं डोकं माझं. असं वाटत नसतं चेक केलं तर बरं झालं असतं. आणि तुम्ही सांगा, आता पोरं उठली, मुलं उठली तर मुलांना कोणाजवळ काय मागणं, माझ्याजवळच रडतात. त्याच्यासाठी उठून करावंच लागतं, घ्यायचं उठायची ताकद नसली तरी करावंच लागतं. कारण की डिलेवरीत कानाला बांधलेलं नाही, मुलाच्या वेळेस पण तसं कानाला नाही बांधलेलं, अंगात स्वेटर नाही, काय नाही, काहीच नाही. कारण की मुलं असल्यावर सारखं शीचे शिवचे सारखे कपडे चालू आणि सगळंच राडा असते. मुलाला, माझ्या दोन्ही मुलांना मॉलिश पण मी केलेलं आहे, तुम्ही सांगते माहिती आहे का, एवढा संघर्ष केलेला आहे मी. माझ्या मुलींना मुलांना मॉलिश पण मीच केले, आंघोळ्या पण मीच घातलेल्या आहेत. खूप म्हणजे खूप वाईट. आणि मला तुम्हाला सांगते, मुलं मला एवढं माझं चिडचिड एवढी होते ना, तुम्हाला भयानक सांगते का तर माझं हे दुखतं ते दुखतं, कोणाचा आधार नाही, म्हणून माझी भरपूर चिडचिड होते. तुम्हाला सांगते, खरं सांगते, म्हणून माझी खूप चिडचिड होते. त्याच्यात मुलं अजून त्रास देतात मला, अजून मुलांना त्रास दिल्यानंतर मुलं पण ऐकत नाहीत, त्यामुळे ती पण भरपूर त्रास देतात. म्हणून त्यांच्यावरती हात उचलत असते मी.
नंतर वाईट पण वाटतं, पण ते पण पोरं मुलं पण लय भयंकर त्रास, सांगून पण ऐकत नाहीत. एक छोटी तर काय तिला कळत नाही, पण जो दीड दहा वर्षाचा मुलगा आहे तो पण ऐकत नाही बघा. एक कोणतरी असलं तरी कसं बाबा संध्याकाळी दिवसभर त्रास दिले तरी संध्याकाळी कोणतरी आहे घ्यायला, त्याला समजवायला. भांडणं केली एकामेकाच्या मस्त चालू झालं तरी माझ्यापर्यंत येतात. नाही स्वयंपाक करून देत नाही, काय करून देत, नुसती चिडचिड होते माझी स्वयं किचनजवळ पण. असं वाटायला लागलं की जीवन नको म्हणून. एका हाताने विचार करते, जर माझं कमी जास्त झालं तर माझ्या मुलांना आई भेटणार नाही. म्हणून मी उठले की बघा हे मीच मागं मागं उठत असते. हे बघा कसं उठलंय. ही अजिबात झोपत नाही, लगेच मागो मागं उठते. ह्या लेकरांकडे बघून जगायचं. माझी तब्येत एवढी डाऊन झाली तुम्हाला काय सांगू, पण उठून करावंच लागतंय ना. कसं लेकरू बघतोय तोंडाकडं बघा. उद्या काय झालं ही मुलं कोणाकडं बघणार, म्हणून देवाला सांगते माझे लेकरं मोठे होऊ दे, चांगलं होऊ दे आणि मग माझा डोळे मिट, तोपर्यंत नको मिटू, तोपर्यंत असं उभं ठेव मला चांगलं, जेणेकरून मी संघर्ष करून माझ्या मुलांना पुढे गेलं बघेन. खरंच. आणि हे खोटे अश्रू नाहीत, हे नाटक नाही आहे, एका आई संघर्ष आहे, एका आईचा मुलांवरती असलेला जीव. प्रत्येक आईला वाटतं, प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलांनी भरपूर शिकावं, मोठं व्हावं, असं प्रत्येक आईला वाटत असतं. मला मरणाची भीती अजिबात नाही बघा, फक्त एवढंच वाटतं की माझ्या लेकराने शिकून मोठं व्हावं, पुढे जावं. मी जे संघर्ष केलेत आतापर्यंत त्याचं फळ नक्कीच मिळावं एवढंच वाटतंय. त्या मोठ्या मुलासमोर मी अश्रू पण काढत नाही, कारण की ना त्याला सगळ्या गोष्टी समजतात.
आणि आज आता तब्येत साथ देईना मला, का तर खचून गेले मी, मनाने खचले, मन खचता खचता शरीर खचून गेलं माझं. कोणाचा आधार नाही, सपोर्ट नाही, त्यामुळं खचून गेले फार मी. तुम्हाला सांगू का, एवढं दुखतं ना, तरी उठायचं, करायचं, लेकरांचं शाळा पाण्याचं, ट्युशनला सोडायचं. पण त्या बाबाला काहीच पडलं नाही, ट्युशनला जातो का शाळेत जातो का, फक्त तिथनं बोलतो फोन करून. पंधरा दिवसांनी महिन्याने फोन करणे म्हणाल, अभ्यास केलास का, अभ्यास कर, अभ्यास केलास का, एवढंच. पण त्या लेकराला घेऊन बसायला पाहिजे ना जवळ, तेव्हा अभ्यास करतो. अभ्यास करायचा त्याच्या मनात तो करतो, पण आपण पण घेऊन त्याला बसलं पाहिजे ना, त्याला त्याची सवय लागते, वळण लागतो. तर चला मित्रांनो, बाय बाय. जायचं आहे आता त्याला शाळेत, त्याला आंघोळीला पाणी ठेवते दवाखान्याला. आणि दहा वाजता त्याला सोडायचं जायचं आहे, बरोबर बारा वाजता आणायला जायचं. ह्या लेकराला उन्हातान्हातनं फिरवायचं, तो तर तो उन्हातान्हातनं, मी तर मी उन्हातान्हातनं, जवळ पण नाही शाळा. आज किती रविवार तो जातोय, दर रविवारी जातो शाळेत, एकही रविवार घरी नाही आहे तो. त्यामुळे तो पण फार कंटाळून गेला आहे शाळेत जाऊन जाऊन. परत उद्याचा दिवस गेला की परवा परत आहे डान्स, त्याची गडबड ती पण माझ्याच मागं. बघा, ह्या लेकराला घेऊन मी डान्सची गडबड करायची, इकडं फिरवायचं, तिकडं फिरवायचं, तिकडं फिरवायचं. हिला घेऊ का डा त्याची तयारी करू का त्याला स्टेजवर नेऊ, काय सांगा ना तुम्ही, काय करायचं एका माणसाने, काय काय करायचं ते तरी सांगा. हां, म्हणून म्हटलं थांबला असतं चार दिवस तरी हिला सांभाळ, तरी मी त्याचे मेकअप बिकअप केला असतं डान्सचं. लय व्याप म्हणजे लय व्याप आहे डोक्याला. लोक हसायला भरपूर, पण पोसायला कोण नाही बघा. माझं काय कंडिशन आहे ते माझी मलाच माहिती आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा.